950 रुपये, 200 रुपयाला आहे, 100 रुपीजला आहे, 220 रुपयाला. ठाण्यामधल्या वर्तकनगर एरियामधला आहे ना, साईबाबा मंदिरामध्ये आहे ना 29वा वर्धापन दिन उत्सव सोहळा सुरू आहे आणि बाहेर आहे ना जत्रा पण भरवण्यात येते. त्यामधल्या कोणत्या पण बँगल घ्याल ना, फक्त 200 रुपीजला आहे. पायपुसणी आहेत ना, याच्यामधले तुम्ही कोणती पण व्हरायटी घ्या, 100 रुपयाला 4 पीस आहे. ही चटई आहे, 6 बाय 4ची साईज आहे, ही 250 रुपयाला. 6 बाय 6ची आहे, ही 350 रुपयाला. हे कुशन कव्हर आहेत, पण आहेत ना 100 रुपयाला 4 आहेत, ते पण 100 रुपयाला 4. हा आहे ना बेडशीटचा स्टॉल आहे आणि इकडे आहेत ना हे कॉटनचे बेडशीट 200 रुपयाला आहे सिंगल बेडचं आणि डबल बेडचं घ्याल तर 300 रुपीजला. हा लेसचा स्टॉल आहे आणि याच्यामधली कोणती पण लेस घ्याल ना तुम्ही तर 20 रुपयाला 9 मीटर आहे. 2 रुपयाला पर मीटरच्या हिशोबाने 20 रुपयाला 9 मीटर. ज्वेलरीचा स्टॉल आहे आणि इकडे आहेत ना तुम्ही कोणतेही बँगल घ्या 100 रुपीज. कंबरपट्टा आहे, ते पण 100 रुपीजला आहे. लेस बघतायत ना, हे पण फक्त 100 रुपयाला आहे. त्याच्यामधले ना कोणती पण खेळणी घ्या, फक्त 100 रुपयाला आहे. ट्रायप्लायची भांडी आहेत, 900 रुपयापासून सुरुवात आहे. ते टोप वगैरे आहेत, 1650 रुपयाला आहे, 950 रुपये, एकदम हेवी क्वालिटी. मार्गशीर्ष महिन्यासाठी देवीच्या मुखवट्यांचा पण स्टॉल आपल्याला बघायला मिळतो. 100 रुपयापासून सुरुवात आहे, हे 250 रुपयाला आहे. त्यानंतर ही वाला बघताय ना तुम्ही, हे वाला 220 रुपयाला आहे. पण आहेत या पण आहेत ना फक्त 500 रुपयाला इकडे अवेलेबल आहे. देवीचे वस्त्र पण आहेत, हे पण आहेत ना 150 रुपयापासून यांची सुरुवात होते आणि वेगवेगळी क्वालिटी पण अवेलेबल आहे.